इंचनाळच्या शेतकऱ्यांनी स्मशानभूमीचं रूप पालटलं. गावकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नानं स्मशानभूमीतील झाडाझुडपांची स्वच्छता. ऊसतोड कामगार आणि शेतकऱ्यांच्या समाजाभिमुख कार्याचं होतंय कौतुक. गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ येथील शेतकरी आणि ऊसतोड कामगारांनी एकत्र येऊन स्मशानभूमीचं रूप पालटलंय. गावातील स्मशानभूमी गर्द झाडी आणि झुडपांनी पूर्णपणे वेढली गेली होती. त्यातील अनावश्यक कचरा एकत्र करून त्याची विल्हेवाट लावली गेली. प्रचंड प्रमाणात झाडं झुडपं वाढल्यानं स्मशानभूमीतील वातावरण भीतीदायक बनलं होतं. विशेषतः रात्रीच्या वेळी सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर वाढल्यामुळं गावकरी आणि मुलं तिथं जाण्यास घाबरत होते. इंचनाळमधील 41 वर्षापासून एकत्र काम करणारे शेतकरी आणि ऊसतोड कामगारांनी हे सामाजिक कार्य करण्याचं ठरवलं. गावातील विनायक सेवा संस्थेचे चेअरमन प्रकाश पोवार यांच्या नेतृत्वाखाली बबन पोवार, मारुती जाधव, परशुराम सावंत, रमेश बारदेशकर, बाळासो पोवार, रमेश इंगवले, संभाजी जाधव, विलास अर्दलकर, दत्तात्रय कुंभार, नारायण कांबळे आणि प्रकाश मोहिते यांच्यासह इतर शेतकऱ्यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. ऊसतोड मजुरांच्या या प्रयत्नांनी स्मशानभूमीचं रूप पालटलं असून स्वच्छतेतून त्यांनी गावातील नागरिकांना एक वेगळा आदर्श घालून दिलाय.